हे पहा, खरं म्हणजे शहरामध्ये रस्ते उड्डाणपूल व्हावेत, तावडे हॉटेल ते शिवाजी पूल, याच्यासाठी अमल महाडिक गेले अनेक वर्षे प्रयत्न करत होते. काही दिवसापूर्वी एक व्यापक बैठक घेऊन त्याच्या संदर्भात त्याचं डिझायनिंग, ड्रॉइंग, DPR stage इथंपर्यंत ते काम झालेलं आहे. परंतु काल जे पत्रक दिलं आहे, आता निश्चितच महाराजांचा आपण सगळे सन्मान करत आहोत, परंतु तिथं एक अशी व्यक्ती होती, ती तुम्हाला माहिती आहे कोण होती, जे निवेदन देताना त्या फोटोमध्ये आलेले नाही आहेत. हे त्यांचं ब्रेन असावं असं मला वाटतंय, कारण हे काम ऑलरेडी झालेलं आहे, त्याचं सँक्शन झालेलं आहे, काल त्याची घोषणा झाली. म्हणजे असं तर होऊ शकत नाही की 8 वाजता निवेदन दिलं आणि 9 वाजता घोषणा झाली. या सगळ्याच्यावर खूप व्यापक काम झालेलं आहे. परंतु काही लोकांना श्रेय घ्यायची सवय असते, ते जाणीवपूर्वक ते करतात आणि मग महाराजांना पुढं करून त्यांनी हे केलं असावं असं माझं मत आहे. परंतु असो, ठीक आहे, काय हरकत नाही. महाराजांची मागणी रास्त आहे. कोल्हापूरमध्ये मोठ्या प्रमाणात भाविक येत आहेत, मोठ्या प्रमाणात पर्यटक येत आहेत, वाहतुकीची कोंडी होते. याचा निरसन होण्यासाठी शिवाजी पूल ते तावडे हॉटेल हा एक मोठा 4 लेनचा कॉन्क्रीटचा फ्लायओव्हर व्हावा यासाठी अमल महाडिक गेले अनेक दिवस, अनेक महिने प्रयत्न करतायत. त्याचं ड्रॉइंग डिझायनिंग झालेलं आहे आणि त्याच्यासाठी युटिलिटी शिफ्टिंगचा जो पोर्शन होता त्याच संदर्भातच फक्त शंका होती, तीसुद्धा काल गडकरी साहेबांनी क्लिअर केलेली आहे आणि लवकरच त्याचं म्हणजे कॉस्ट फायनल होऊन टेंडर पब्लिश होऊन ते कामाला सुरुवात होईल असा मला विश्वास आहे.